अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre एक किडनी फेलियर पेशंट आहे. किडनीचा ट्रान्सप्लांट होऊन माझा 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि चांगली लाईफ जगतो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. मित्रांनो, आज मी तुम्हाला ना गुरुचरित्र ह्या ग्रंथाविषयी थोडीशी माहिती देणार आहे. हे ग्रंथ 53 अध्यायांचा आहे आणि संस्कृतमध्ये आहे आणि ग्रंथाबद्दल माहिती द्यायची एवढी माझी उंची सुद्धा नाही आहे, परंतु जे माझे अनुभव आहेत, हे ग्रंथ वाचल्याच्या नंतर जे मला अनुभव आले तेच फक्त तुम्हाला सांगायचं आहे. तर पहिला तुम्हाला ग्रंथाचं दर्शन घडवतो. मित्रांनो, हे ग्रंथ आज मी काढले तर श्रावण महिन्यामध्ये हे ग्रंथ वाचणं खूप प्रत्येक स्वामी भक्ताला महत्वाचं आहे. तर हे बघा मित्रांनो, गुरुचरित्र, सरस्वती बुक कंपनी, पुणे. मित्रांनो, हे ग्रंथ आहे ना माझ्या घरामध्ये आता 12 वर्ष झाली, 10 ते 12 वर्ष झाली. म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर 6 वर्षांनी मला हे मिळालं. त्याच्यानंतर मग खूप अशा घटना घडल्या आमच्या लाईफमध्ये, चांगले दिवस, वाईट दिवस, सर्व दिवस पाहिले. पण ह्या ग्रंथ ज्यावेळी माझ्या घरी आला ना तिथपासून सर्व संकट येतं, संकट निघून जात होते. तर मित्रांनो, हे ग्रंथ तुम्हाला पहिला दाखवतो. हे बघा, दत्तगुरुदेव आणि सर्व दिगंबरचे स्वामींचे अवतार आहेत ते आहेत श्रीपाद वल्लभ. मित्रांनो, या ग्रंथाविषयी तुम्हाला थोडीशी माहिती मी सांगतो की माझ्या घरी आल्याच्या नंतर माझ्यामध्ये किती बदल झालं, किती फरक झाले. तर मी जे स्वामी भक्त असतील, आज माझा जर कोणी व्हिडिओ बघा स्वामी भक्त बघत असतील तर त्यांना एवढीच विनंती करेन की आपल्या लाईफमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये एकच गोष्ट करा की गुरुचरित्र हे ग्रंथ एकदा तरी वाचा, जेणेकरून आपल्या जीवनाचं जे काही सारांश आहे ते आपल्याला संपूर्ण या ग्रंथामध्ये आपल्याला मिळेल. मित्रांनो, ज्यावेळी ना 2009मध्ये मी एक रूम घेतली होती विकत, खूप कष्टाची रूम होती ती, मेहनतीचे पैसे होते आणि मी नालासोपारा ती रूम घेतली होती, रूम तुटली. तर लग्नाच्या अगोदरच ती रूम घेतली होती ॲक्च्युली. आणि रूम तुटल्याच्या नंतर मग मी लग्नावर एक झालं माझं आणि लग्न झाल्याच्या नंतर मग पुन्हा आम्हाला मुलांचा वर प्रॉब्लेम आला, मुलं होत नव्हती, 6 वर्ष झाली तरी मुलं होत नव्हती. आणि आपल्याला म्हणजे भक्तीचा नादच नव्हता. भक्ती काय असते, देवाची पूजा कशी असते, त्याची पूजा कशी केली जाते, गुरु कोण, स्वामी कोण, हे मला काहीच माहिती नव्हतं. जरी माहिती असलं तरी मी त्यांच्याकडे म्हणजे एवढा काही मनोभावी भक्ती करत नव्हतो. एक नास्तिक होता, त्याप्रमाणे माझी लाईफ जगत होतो. तर मित्रांनो, लग्न होऊन 6 वर्ष मला झाले तरी मुलं होत नव्हती. घरामध्ये बरेचसे असे प्रॉब्लेम निर्माण होत होते, म्हणजे खूप साऱ्या लोकांचे असे टोमणे सुद्धा आम्ही ऐकत होतो. भले समोर ते कोणी बोलत नसला ते आम्हाला मागून समजतच होतं. तर ह्या गोष्टीचा परिणाम आमच्यावर खूप होत होता. मी एकदा गावी गेलो, माझ्या बहिणीने मला भाऊबीजला एक ग्रंथ दिलं, स्वामी गुरुचरित्र, श्रीमद गुरुचरित्र हे ग्रंथ दिलं. म्हणाले की बाबू तू एकदा हे वाच. मी मुंबईला घेऊन आलो ते ग्रंथ. त्यावेळी आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहत होतो. आता म्हटलं भाड्याची रूम आहे तर वाचूया आपण, बहिणीने दिले तर वाचून बघूया आपण काय फल मिळते तर आपल्याला. मी ह्या ग्रंथाचे ना श्रावण महिन्यातच 2 ते 3 अध्याय वाचले.
आणि ते पण साध्या पद्धतीने वाचले, कारण की ह्याच्यामध्ये ना तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे 2 ते 3 पेजवरती, कशी याची पूजा करायची, कसे वाचायचं, सगळं तुम्हाला सारांश दिलेला आहे याच्यामध्ये. म्हणजे कशी विधी असते पूजा करण्याची, वाचण्याची वगैरे, ते सर्व दिलेलं आहे. परंतु मी फक्त साध्या पद्धतीनेच केलं. एक पाट घेतला, त्यावरती लाल कपडा ठेवला, फुले घेतली, पाणी आणि एक अगरबत्ती लावली आणि त्यांचे वाचन सुरू केलं. 2 ते 3 अध्याय वाचले मित्रांनो. आणि मग 4-5 दिवसांनी मला कंटाळा यायला लागला वाचायचं, की असे ग्रंथ वाचून जर आपल्याला म्हणजे असे चमत्कार होत असतील या कुठले आपले संकट दूर होत असतील, तर मला असं विश्वास नाही वाटायचा त्या गोष्टींकडे. परंतु मग ते ग्रंथ मी तसं ठेवलं आणि कबाडात ठेवून दिलं, मला राहू दे. मित्रांनो, 2 ते 3 महिने गेले. त्याच्यानंतर आमच्या मनामध्ये कसं विचार आला की आपण भाड्याच्या रूममध्ये राहतो तर आपलं स्वतःचे एक रूम घेऊया आपण. आणि ती जी मनामध्ये संकल्पना घेतली होती रूम घ्यायची, ती आम्ही लगेच पूर्ण केली. एका वर्षातच आम्ही ती रूम घेतलं वसईला. आता मी असं बोलत नाही की ग्रंथ वाचल्याच्या नंतर आम्ही रूम घेतली, म्हणजे आमच्या मनामध्ये ते विचार आले. आता हा काय चमत्कार होता मला सुद्धा माहिती नव्हता आणि तेव्हा सुद्धा मला समजलं नाही की आपण ग्रंथ वाचा घेतला आणि आपल्याकडे रूम आली. मग ज्यावेळी आम्ही स्वतःच्या रूममध्ये गेलो आम्ही राहायला, तिथे गेल्याच्या नंतर मग आमचा प्रॉब्लेम होतो की मुलांचं, तर आम्ही डॉक्टरकी वगैरे करतच होतो, परंतु आम्हाला यश मिळत नव्हतं. आम्ही आमचा प्रयत्न चालूच होता. विचार केला मनामध्ये की जो आपल्याला बहिणीने ग्रंथ दिले, एकदा तो वाचून बघूया, पूर्ण वाचून बघूया, काय फल मिळतोय का आपल्याला त्याचं. आणि मनात आलं आणि सेम तशी साध्या पद्धतीने मी त्याची पूजा केली. त्यासाठी मी श्रावण महिना पकडला, म्हणजे श्रावण महिन्याचीच निवड केली. म्हटलं श्रावण महिन्यामध्ये आपण हा ग्रंथ वाचूया. त्यासाठी मी श्रावण महिना पकडला, कारण की कधीच मी पकडायचो ना, मांस मच्छी म्हणजे हा रोजचाच असायचा, पकडायचा मी. तर मी श्रावण महिन्यामध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचला आणि शेवटचा ज्यावेळी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस होता त्या दिवशी या ग्रंथाची समाप्ती केली. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला मुलप्राप्तीचं एक गुड न्यूज मिळाली. मित्रांनो, मला त्यावेळीच ह्या ग्रंथाची खरी प्रचिती काय असतं ना ती समजली. आता माझ्या अंगावरती काटे उभे राहिले. तर मित्रांनो, ह्या ग्रंथाची त्यावेळी खरी प्रचिती मला समजली की हे ग्रंथ काय आहे. नुसतं मी त्याचे 2 ते 3 अध्याय वाचले तिकडच्या रूममध्ये, तर आपण एक रूम सुद्धा नवीन घेतली. त्याच्यानंतर ह्या रूममध्ये आपण ह्या ग्रंथाचे पूर्णपणे वाचन केलं तर आपल्याला मुलप्राप्ती सुद्धा झाली. म्हणजे एक योगायोग होता की ग्रंथाची प्रचिती होती हे आम्हाला काही समजत नव्हतं. मित्रांनो, त्याच वर्षी मी दुसरी एक रूम वसईमध्ये घेतली. तुम्हाला खोटं वाटत असेल, दुसरी एक रूम वसईमध्ये घेतली, छोटीशीच घेतली. आणि मग चांगले दिवस चालायला लागले, म्हणजे व्यवस्थित चांगला पैसा वगैरे येत होता, घरामध्ये सुख शांती सर्व नांदत होतं. पण ज्यावेळी आपल्या हातात पैसा येतो ना त्यावेळी आपले विचार सुद्धा चेंज होतात. अनुभव बरेच जणांना असणार, कदाचित आपल्या हातून काही चुका सुद्धा घडत असतील आणि घडल्या सुद्धा असतील माझ्या हातून चुका. तर मी विचार केला की आपल्याकडे 2 रूम आहेत ना, त्या दोन्ही रूम छोटे आहेत, तर आपण त्या दोन्ही रूम विकून टाकूया आणि एकच मोठा चांगला फ्लॅट घेऊया 1 BHK. आणि आम्ही त्या तयारीला सुद्धा लागलो. मग माझी ती छोटी रूम होती, पहिली एक रूम आम्ही विकली आणि दुसऱ्या रूममध्ये आम्ही शिफ्ट झालो.
ज्यावेळी त्या रूममध्ये आम्ही गेलो ना, तर आम्ही सर्व फ्लॅट शोधायला लागलो, व्हिजिट करायला लागलो. प्रत्येक फ्लॅट आम्ही शोधत होतो, बघत होतो. माझ्या फॅमिलीला सुद्धा मी घेऊन जातो, दाखवतो त्यांना की आपण इथं बघूया कसं लोकेशन आहे वगैरे सर्व गोष्टी. परंतु यशच नाही मिळत होतं, कारण काय ना काहीतरी कॅन्सलच होत होतं. म्हणजे कधी जास्त रेंट वाटायचं, जास्त आपल्या अमाऊंटचे जास्त पैसे वाटायचे, कधी पैसे परवडले तर तिथे लोकेशन चांगलं नाही वाटायचं. अशा बऱ्याचशा अडचणी येत होत्या, परंतु रूम काय आम्हाला भेटतच नव्हती. मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं ना तर तो एक स्वामींचाच चमत्कार होता. कारण की स्वामींना माहिती होतं ह्याच्या लाईफमध्ये पुढे एक खूप मोठा संकट येणार आहे आणि त्या संकटातून वाचवण्यासाठी स्वामी मला या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व नाही करत होते. तर जी गोष्ट घडली ना ती चांगलीच घडली, कारण की मी त्यावेळी जर एखादा मोठा फ्लॅट घेतला असता ना तर आज ते माझ्याकडे नसतंच. कारण की एवढ्या मोठ्या आजाराला तोंड द्यायचं की मग ते फ्लॅटचं रेंट भरायचं. तर जे स्वामींनी केलं ते योग्यच केलं होतं त्यावेळी. त्यांना माहिती होतं की ह्याच्या आयुष्यामध्ये खूप मोठं संकट येणार आहे आणि ते एकदाचे संकट आमच्यावर येऊन धडकलं. म्हणजे माझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. मित्रांनो, खूप मोठं संकट म्हणजे माझ्या लाईफमधलं, माझ्या परिवारामधलं, संपूर्ण माझा परिवार, त्यातलं सर्वात मोठं संकट म्हणजे तेच होतं की किडन्या दोन्ही माझ्या फेल झाल्या. आता मी बोलतो ना डगमगलो वगैरे असं काही नाही. स्वामींना कधी कधी मी रागाने सुद्धा बघतो, त्यांच्याशी भांडत सुद्धा होतो की स्वामी हे का मला असं की तुम्ही आजार दिलात. मग मनात आलं की आपल्याकडे गुरुचरित्र ग्रंथ आहे, बघूया आपण त्याची प्रचिती काय आपल्याला येतोय काय, यातून आपला मार्ग निघतोय काय. तर त्याच रूममध्ये पुन्हा मी श्रावण महिन्यातच हे ग्रंथाचं वाचन सुरू केलं. मित्रांनो, हे ग्रंथाचं वाचन मी सुरू केलं ना त्यावेळी पूर्ण ग्रंथ वाचायला मला जमलं नाही, कारण की खूप 53 अध्याय आहेत आणि मला जास्त वेळ बसता पण यायचं नाही, कारण कंबर दुखायची आणि माझा बीपीचा सुद्धा हाय प्रॉब्लेम होता, दोन्ही किडन्या फेल होत्या. तरी प्रयत्न केला, मग कंटाळलो आणि म्हटलं की 53वा अध्याय आहे, त्यामध्ये संपूर्ण ग्रंथाचा सारांश आहे. तर मग ते शेवटचा अध्याय वाचला आणि हे ग्रंथ बंद करून ठेवला. म्हटलं आता हे शेवटचं ग्रंथ आपलं वाचन झालं. मित्रांनो, किडनी फेल होती, मला स्वप्न होतं की काहीतरी आपण घर घ्यायचं आहे, आपल्या फॅमिलीला आपण दाखवलेलं स्वप्न आहे ते अधुरं राहिले. आणि मला माहिती आहे की माझ्या किडनी फेलच्या नंतर मी काय करीन नाही करीन, जगेन मरेन काही माहिती नव्हतं. जे काही माझ्याकडे थोडेसे बँक बॅलन्स होते, रूम विकल्याचे पैसे होते, मनामध्ये विचार केला, स्वामींकडे हात जोडले, म्हटलं की स्वामी महाराज, एखाद्याला मला खोटं बोलायला लागला तरी मी खोटं बोलेन, एखाद्याला खोटं बोलायला लागलं तरी मी खोटं बोलेन, परंतु मला रूम घ्यायची आहे, या मुंबईमध्ये मला रूम घ्यायची आहे. कारण की जर उद्या मी या जगात असलो नसलो तरी माझ्या फॅमिलीला, माझ्या घरच्या लोकांना, माझ्या मुलांना त्या रूमचा काहीतरी फायदा होईल की बाबा आपल्यासाठी काहीतरी करून गेले. या उद्देशाने मी स्वामींकडे हात जोडले. म्हटलं खोटं बोलायला झालं तरी चालेल कोणाला, कारण की दोन्ही किडनी आपल्या फेल आहे, संपूर्ण गावाला माहिती आहे. आणि आपण जर रूम घ्यायला जर असा रूम घ्यायचा विचार केला तर सहज कोणी काहीतरी बोलेल की अरे याला काही वेळ लागलाय का, एवढे हाव कसली आहे लोकांना आहे. परंतु माझे विचार वेगळेच होते आणि ते विचार मी स्वामींना सांगत होतो. मला माहिती होतं की जर रूम घेतली ना तर संपूर्ण बॅलन्स आहे तो संपूर्ण झिरो होणार आणि मग आपलं पुढचं आयुष्य कसं होणार. मी ह्या गोष्टी सर्व मॅनेज केल्या.
ह्या संपूर्ण गोष्टी मॅनेज केल्या. आणि मी ही गोष्ट माझ्या घरच्यांना सांगितली, माझ्या बहिणीनं सांगितली, माझ्या बायकोच्या घरच्या लोकांना सुद्धा सांगितलं आणि त्या लोकांनी मला सहज सांगितलं की तुमचं स्वप्न आहे ना ते तुम्ही पूर्ण करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. मित्रांनो, ह्याच दोन गोष्टी माझ्या मनामध्ये ना एकदम स्फूर्ती झाली, एकदम ताकद आली की आपल्याला घ्यायचं आहे. आणि दोन्ही किडन्या फेल असताना सुद्धा मी मुंबईमध्ये रूम घेतली. मित्रांनो, आज ज्या रूममध्ये मी उभा आहे स्वामींच्या पुढे, तीच ही रूम आहे. आणि किडन्या दोन्ही फेल असताना सुद्धा ही रूम घेतली मी आणि माझी संपूर्ण बँक बॅलन्स झिरो झाली. माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. ज्यावेळी माझं किडनीचं ऑपरेशनचं मी ठरवलं ना, स्वामींना हात जोडला की महाराज, मला एक मॅसेज बनवायचा आहे आणि त्या मॅसेज मला संपूर्ण समाजाला पाठवायचा आहे. जर तुमचा आशीर्वाद असेल तर मला ती मदत येणार. आणि मित्रांनो, मी मेसेज टाकलं आणि लोकांनी, संपूर्ण समाजाने, माझ्या गावातल्या लोकांनी, माझ्या घरच्यांनी, सर्वांनी भरभरून मला मदत केली आणि त्याच मदतीने माझं संपूर्ण म्हणजे ऑपरेशन झालं. माझ्या घरचा खर्च जेवढा होता तेवढा सर्व भागत होतं. फॅमिली दोन टायमाचं जेवणसुद्धा चांगल्या पद्धतीने खात होते आणि माझा उपचारसुद्धा चांगल्या पद्धतीने होत होता. तर मित्रांनो, मी एवढं सांगेन तुम्हाला की हे ग्रंथाचं मी थोडंफार वाचन केलं आणि ह्या ग्रंथाने गुरुचरित्राच्या मला असं काही फल दिलंय ना की शब्दसुद्धा माझ्याकडे अपुरी आहेत. म्हणून सांगतो मित्रांनो तुम्हाला, हे ग्रंथ आहे ना, तुम्ही एकदा तरी वाचा. तुमचा विश्वास असू दे नसू दे, परंतु एकदा तरी वाचा मित्रांनो. या ग्रंथाची पूजा कशी केली जाते, मी पूजा कशी करत होतो, कसं वाचत होतो, याबद्दल तुम्हाला एक चांगला एक व्हिडिओ बनवून देईन. मित्रांनो, माझा पुढचा व्हिडिओ आहे ना, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगेन मी की ते पूजा कशी करत होतो मी. कारण की मला पूजेबद्दल काय माहितीच नव्हतं, पण मी कशी पूजा केली ना ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आजचा माझा एक छोटासा एक व्हिडिओ होता की ग्रंथाबद्दल मला तुम्हाला माहिती द्यायची की हा ग्रंथ ज्याच्या घरी येणार त्याचे सर्व संकट दूर होतील. मला माहिती आहे की ह्या माझ्या बोलण्याने जर कोणी ऐकत असेल तर त्याला एवढं सांगेन की 100रातून एखादा तरी असा व्यक्ती असेल त्याला माझ्या बोलण्याचा एक फायदा होईल. तर मित्रांनो, माझा आजचा छोटासा एक व्हिडिओ होता ना, ते तुम्हाला कसं वाटलं, जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की तुमचा एक सबस्क्राईब ना कधी कदाचित माझी एक हेल्पसुद्धा बनू शकतो पुढे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.